सुप्रिया सुळेंचे वडील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांनी अशा पद्धतीनं बोलणं शोभत नाही, रावसाहेब दानवेंचा टोला. खासदार सुप्रिया सुळे यांनी आज राज्य सरकारवर सडकून टीका केली आहे. विधानसभा तोंडावर आल्यामुळे राज्य सरकारला लाडकी बहीण भाऊ सगळं आठवायला लागलंय असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. लाडकी बहीण योजनेवरून सुप्रिया सुळेंच्या टीकेवर भाजपचे माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी पलटवार केला आहे. महिला संदर्भात असं बोलणं शोभत नाही असं दानवे म्हणाले. रावसाहेब दानवे म्हणाले, सुप्रिया सुळे यांचे वडील राज्याचे अनेक वेळा मुख्यमंत्री राहिलेले आहेत, मात्र त्या महिला असूनही महिलांच्या संदर्भात अशा पद्धतीचं बोलणं त्यांच्या त्यांना शोभा देत नाही. विधानसभा तोंडावर आल्यामुळे राज्य सरकारला लाडकी बहीण भाऊ सगळं आठवायला लागलेले आहे. सध्या जुमल्यांचा पाऊस पडतोय. मागील सव्वा वर्षापासून राज्याच्या गृह विभागाचा कारभार बिघडलेला आहे. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर झाला आहे. पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणात बरेच घोळ झाल्याचं आपण बघितलं आहे आणि बीडमधील तणावग्रस्त परिस्थिती गृह विभागाचं अपयश आहे.
सुप्रिया सुळे आणि त्यांचे वडील या राज्याचे अनेक वेळेस मुख्यमंत्री राहिले. खरं म्हणजे त्यांनी ज्या अगोदर त्यांना सूचना करायला पाहिजे होती, पण त्या महिला असून महिलेच्या संदर्भात अशा प्रकारचं बोलणं मला असं वाटतं त्यांच्या योग्य.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.